बीटीबी भाजी मंडीत गोंधळाचे सावट. करवादामुळे व्यापाऱ्यांचा बहिष्कार, शेतकऱ्यांचे कोट्यवधींचे नुकसान. कर जास्त घेतल्याच्या आरोपानंतर मंगळवारी वाद, बुधवारीही व्यापारी गैरहजर. मकर संक्रांतीच्या दिवशीही मंडी ओस. बीटीबी भाजी मंडीत मंगळवार तेरा जानेवारी रोजी सकाळी कर वसुलीवरून झालेल्या वादामुळे मोठा गोंधळ निर्माण झाला. व्यापाऱ्यांकडून जास्त प्रमाणात कर घेतला जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. या वादाचे पडसाद इतके तीव्र होते की काही काळ मंडीचे गेट बंद ठेवण्यात आले. यामुळे शेतकऱ्यांचा विक्रीचा संपूर्ण व्यवहार ठप्प झाला आणि त्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागले. या घटनेनंतर बुधवारी चौदा जानेवारी रोजी शेतकरी मोठ्या आशेने पुन्हा मोठ्या संख्येने बीटीबी भाजी मंडीत दाखल झाले. मात्र त्यांच्या पदरी पुन्हा एकदा निराशा झाली. वादाच्या पार्श्वभूमीवर व्यापाऱ्यांनी भीतीपोटी मंडीत येणे टाळले. परिणामी शेतकऱ्यांचा भाजीपाला विक्रीविना तसाच पडून राहिला.
नितीन गणेश डुंबे, मी अंबाजी इथून आलो, रामटेकडून ऐंशी किलोमीटरवरून. आम्ही टमाटर आणि टमाटर अजूनपर्यंत विकले नाही कालच्या वातावरणापर्यंत, कालच्या.
आज तीस रुपये किलोची पोपट ते दहा रुपये किलो सुद्धा घेवायला तयार नाही आहेत. ह्या कालच्या ह्या कामामुळे पूर्ण माल असा पडून राहिला. कास्तकारांनी का करावा?
माझं नाव आहे भोजराम देवराम बोलणे, मी राहणार सामेवाडा. कालचा प्रकरण चिठ्ठीचा होता. आमच्याकडून चिठ्ठी घेण्यासाठी लागले होते लोक, त्याच्यानं गेट बंद झालती, त्याच्यामुळे हा कालचा माल पूर्ण पडलेला आहे, विकून नाही राहिला. काल तर आमच्या दहा दहा वीस वीस हजार रुपये घाटा झाला आहे आणि आताही आजही पण पूर्ण बहुताल माल पडले नाही, त्याच्यामुळे चिठ्ठी कास्तकाराकडून पाहिजे नाही साहेब. आजचा तर आणलेला माल तर विकणार नाही, तो वीस रुपये किलो दहा रुपये किलोच नाही विकून राहिली. तुरीची शेंगा आहे, पोपट आहे, टमाटर आहे, हे पूर्ण माल फेकला आहे. पुरा मोठा दिवस पुरा झिरो आहे आजचा बाजार. कालच्या भीतीच्या वातावरणामुळे गाड्याही नाही आल्या, घेणीवालेही नाही आले.